नमस्कार मैत्रिणींनो, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये जे शिकणार आहोत ना, तर आपण देवीची पोतीची डिझाईन कंप्लीट करून घेणार आहे. तर एवढ्या साईजची पोत होती बघा, तर मी इथपर्यंत मणी काढून घेतलेली आहे. आणि आता हे जे धागे आहेत ना, हे या मोठ्या सुईमध्ये मी ओवून घेणार आहे. तर हे बघा, आपण याला आहे ना अशा पद्धतीने पूर्ण एका जागी हे करून या सुईमध्ये पूर्ण धागे टाकून घेणार आहे. हे बघा, आणि आपण ही जी पोत आहे ना, ही पूर्ण अशी इथे ठेवणार आहे आणि डायरेक्टच अशी याच्यामध्ये टाकून देणार आहे. हे बघा, आणि खालून आहे ना ही पण पोत आपण अशी ओढून घेणार आहे. तर हे बघा, आपण आहे ना ही पोत अशी हळू ओढली ना, इथपर्यंत ओढायची आणि मग याला बघा आपण खालून एक गाठ मारून घ्यायची, कारण आपण पूर्ण धागा खाली ओढलेला आहे. तर आता आपण या पोतीचाच धागा आहे, त्यामुळे मी काही याला दुसरा धागा काही ओवला नाही सुईमध्ये. हे बघा, खालून आपण जायचे. तर आता बघा आपण खालचा धागा आहे ना कट करून घेणार आहे. आणि आपण खालचा धागा कट केल्यानंतर तिकडचे पण धागे तसेच सुईमध्ये पूर्ण ओवून घेणार आहे. हे बघा, आता आपण हे धागा काढून टाकणार आहे उरलेला, आणि इकडचे जे धागे आहेत ना हे पण हे बघा असे काढणार आहे. आणि याला पण बघा आपण इथून इतके काळे मणी पूर्ण काढून घेणार आहे. आणि हा जो धागा आहे ना हा पण आपण हे बघा सुईमध्ये पूर्ण ओवून घेणार आहे. म्हणजे असा कट करून घ्यायचा एकसारखा. आणि आपण या धाग्याला पण आता काय करणार आहे, हे बघा पूर्ण धागा जो आहे ना याला आपण थोडी मोठी सुई वापरलेली आहे. हे बघा, हे बघा, आपण आता पूर्ण धागे ओवलेले आहे सुईमध्ये. आता इथून आपण ही सुई आतमध्ये टाकणार आणि मंगळसूत्र बघा आपलं असं सरळ व्यवस्थित बघून घ्यायचं. खालून हा धागा असा ओढून घेणार आपण. हे बघा, खालून धागा ओढला की आपलं हे मंगळसूत्र बघा तुम्ही व्यवस्थित दिसत आहे. आता आपण याला पण खालून गाठ मारून घेणार. हे बघा, खालून धागा ओढला की आता आपली ही जी पोत अशी तयार झालेली आहे. आपण आता इथे काय करणार आहे, काळ्या कलरचा धागा ओवणार आहे आणि ही पोत इथे असे धागे गोल टाचून घेणार आहे, शिंपले पण टाचून घेणार आहे. हे बघा, तर आपण आता काय करणार, याच्यामध्ये आहे ना सुईमध्ये काळ्या कलरचा रील वापरायचा आहे आपल्याला. तर हे बघा, आपण आता इथून आपला धागा वर काढलाय, बरोबर आहे. आपण धागा एकेरीच घेतला आणि याला इथे टाकला, खालून ओढून घेतला. आता तुम्ही बघू शकता की आपल्याला काय करायचं आहे, याला फिटिंग करायची आहे, कारण ही पोत आहे ना अशी आहे ना, तर ही आपली अशी झाली नाही पाहिजे, कपड्याला टच राहिली पाहिजे फिटिंगमध्ये. हे बघा, आता याला आपण परत इथून सुई टाकली की याला आपण काय करणार आहे, इकडनं सुई आत टाकणार. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, असंच पूर्ण शिवून घ्यायचं आहे गोल आकार पोतीला. तर म्हणजे मग ती पोत आहे ना फिटिंगमध्ये कपड्याला बसेल. हे बघा, आता आपण याला काय करणार, हे हे बघा, आता आपली पोत आहे ना, ही पण आपली फिटिंग झालेली आहे. तर हे बघा, याला आपण असं इकडनं टच करून घ्यायचं. हे बघा, काळ्या धाग्यामध्ये ते दिसतही नाही आणि पोत पण फिट्ट बसते, म्हणजे इकडे तिकडे ती कपड्याला फिट्ट पकडून राहते, वर तरंगत नाही. बघा, हे बघा, हे बरोबर इथे असं टाकून घेतलंय, फिटिंग करून घेतली आपण. आता आपली पोतीची फिटिंग आहे ना जवळजवळ झालेली आहे. हे बघा, आता आपण लास्ट इथे धागा टाकलाय, इथून इथे काढून घेतलाय आणि खाली धागा कट करून घेणार आहे आता फिट्ट गाठ मारून धाग्याला. म्हणजे तुम्ही बघू शकता आपण पोत पण खूप सोप्या पद्धतीतच तयार केलेली आहे, त्याला आपल्याला जास्त म्हणजे अवघड गेली नाही ती. त्यामुळे तुम्ही डायरेक्टही पोत जरी घेतली ना आणि अशा पद्धतीने लावली तरी पण चालतं. बघा, आता आपलं पोतीचं डिझाईन झालेलं आहे. आता आपण इथे आहे ना हे भरून घेणार आहे. तर आपण इथे बघू शकता तुम्ही गोल्डन कलरचा धागा वापरणार आहे. हे बघा इथे, तर आपण काय आहेत ना सर्व कट करून घेणार आहे.
बघा, आणि आता आपण याला काय करणार आहे, गोल्डन कलरच्या धाग्याने जसं आपण इथे मध्यभागी केलंय ना तसंच इथे करून घेणार आहे. तर हे इथून आपण आता काय करणार, धागा वर काढणार. धागा वर आला की आपण इथून हे बघा गोल्डनचं स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण सुया टाकायची. बघा खाली आहे ना आपलं वर्कचं काम झालंय ना, मग काही खालचे धागे वगैरे वर येतात बघा, तर त्याची काळजी घ्यायची करताना व्यवस्थित आपला जो गोल्डनचा धागा आहे ना तोच वर आला पाहिजे. कारण खाली पण बघा आता आपण साडी स्टिच केलेली आहे, त्याच्यानंतर आपलं भरपूरसं डिझाईन झालेलं आहे ना पूर्ण दागिन्यांचं वगैरे, आता मंगळसूत्राचं, तर त्यामुळे खाली ना खूप धागे असतात, तर ते व्यवस्थित कट वगैरे करूनच मग इथे बघा आता आपण पूर्ण गोल्डन कलरच्या धाग्याने पूर्ण वर्क करून घेणार आहे. म्हणजे जसं आपण मध्यभागी वर्क केलं ना वर, तसंच आपल्याला इथे पण वर्क करायचं आहे.
आता बघा मी तुम्हाला इथे जवळून व्हिडिओ दाखवत आहे. गोल्डन कलरच्या धाग्यानेच आपण ही जी स्पेस आहे ना हा पूर्ण वर्क केलेला आहे आणि आपण इथे पूर्ण चेन स्टिचच घेतलेली आहे, सिंपल टाका आपला, पण ती आपण वरून खाली खालून वर अशी पूर्ण दाटसर विण घेतलेली आहे. हे बघा आता आपण पुतळ्या घेतलेल्या आहे आणि ही एक एक पुतळी जी आहे ना ही आपण पोतीच्या बाजूलाच राऊंडमध्ये पूर्ण गोल राऊंडमध्ये सुई दोऱ्याने आपल्या साध्या टचअप करून घेणार आहे. आणि पुतळीच्या खाली बघा आपण फॅब्रिक ग्लू लावू शकतो, म्हणजे काय होतं मग ती प्रत्येक जी पुतळी आहे ना ही कपड्याला चिटकून बसते. इथून तिथून गोल राऊंडमध्ये तयार करून घेणार आहे. आणि पुतळी बघा, हे बघा हे सरळ भाग आहे, ही उलटी आहे, तर अशा सरळच ठेवायच्या. तर बघा प्रत्येक पुतळी जी आहे ना ही एकाखाली एक आली पाहिजे. आणि आपण सुई त्याला ना आडवी लाईन असते वर, तर त्याच्यातनं सुई वरतून टाकायची आणि खाली ओवायची. असंच इकडनं आपण पूर्ण एक राऊंड फिटिंग करून घेणार आहे. म्हणजे हे बघा खालून आपण सुई वर काढली ना की हे बघा तिथूनच आपण अलीकडनं त्याच्या वरतून खाली टाकणार आहे. आणि आपली ज्या पुतळ्या आहेत ना ह्या पोतीच्या खाली आपण टाकत म्हणजे एक एक लाईन एक एक पुतळी आपल्याला टाकत चलायची आहे.
तुम्ही बघू शकता. आणि पुतळ्या व्यवस्थित एकावर एक लावायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित अशा एक लाईनमध्ये दिसल्या पाहिजे. हे बघा आता सुई आपण खाली टाकणार आहे. आता परत सुई वर काढली की दुसरी पुतळी लावायची. म्हणजे काय होतं, जे गॅप आहे ना तो नाही आला पाहिजे आणि एका खाली एक, एका खाली एक अशा पुतळ्या आल्या पाहिजे. पुतळ्या आहेत ना आपण सगळ्या गोल राऊंडमधनं स्टिच करून घेणार आहे. आणि पूर्ण डिझाईन आपल्याला आता आज आपली पूर्ण झालेली आहे देवीची. तर आपला जो सुरुवातीचा व्हिडिओ आहे ना मोबाईलवरून देवीचं डिझाईन कसं काढायचं त्यापासूनचे पूर्ण सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आज बघा आपल्या देवीची डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपला देवीचा जो आहे इथे संपलेला आहे. आज आपण आता हे व्हिडिओ आपले देवीचे जवळजवळ 8-9 भागात झालेले आहे. पण आता आपण उद्या आपण नवीन डिझाईन घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा.
तर बघा आता आपल्या देवीची डिझाईन आहे ना पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण ह्या सर्व आपल्या पुतळ्या वगैरे तयार झालेल्या आहे, हे बघा. आणि आपण पुतळ्या ज्या आहेत ना ह्या कपड्याला चिटकवण्यासाठी प्रत्येक पुतळीखाली फॅब्रिक ग्लू जरी लावलं ना तरी चालतं बघा, कारण काय होतं मग त्या अशा उचकत नाही. देवीची डिझाईन जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन घेणार आहोत. धन्यवाद.